वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
अंमळनेर येथे जनसेवेचा वारसा, आमदार साहेब माजी मदत व पुनर्वसन मंत्री अनिल दादा यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. समाजासाठी नेहमी तत्पर व धडपड करत असणारे आमदार तथा माजी मदत व पुनर्वसन मंत्री अनिल दादा पाटील हे आज तालुक्याच्या जनतेच्या विश्वासाचे, विकासाचे आणि नेतृत्वाचे खरे प्रतीक ठरले असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वत्र आनंद उत्सव साजरा होत असून कार्यकर्त्यांमध्ये आणि जनतेमध्ये मोठा उत्साह दिसून येतोय. आज दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अंमळनेर शहरासह ग्रामीण भागात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कार्यकर्त्यांनी विशेष कार्यक्रम घेतले आहेत. तसेच नव्या रुग्णवाहिकेचे लोकार्पण देखील उत्साहात पार पडले. अनिल दादांच्या कार्यकाळात अंमळनेरच्या विकासाला नवे गतिमान लाभले आहे. दादांची ओळख दूरदृष्टी असलेला नेता अशी झाली आहे. या यात्रेमध्ये त्यांच्या पत्नी माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्रीताई पाटील यांचा देखील मोठा वाटा आहे. त्या देखील विविध सामाजिक कार्यक्रमाच्या द्वारे शहराचा व तालुक्याच्या प्रगतीत मोलाचा सहभाग देत आहेत. अंमळनेर बदलतोय हे केवळ घोषणा वाक्य न राहता ते वास्तव्यात उतरले आहेत आणि त्या परिवर्तनाचे शिल्पकार अनिल दादा पाटील यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, अंमळनेर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.